पहाटेच्या सुमारास एका मद्यधुंद कॅब चालकाचा दुभाजकाला धडकून भीषण अपघात झाला आहे. यामध्ये कारचे दोन्ही एअरबॅग उघडल्याने जीवितहानी टळली असली तरी कार चालक गंभीर जखमी झाला असून खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र या अपघातात कारचा चक्काचूर झाला आहे. अंबरनाथमध्ये कल्याण बदलापूर महामार्गावर शुक्रवारी पहाटे 3:30च्या सुमारास एका कॅबचा भीषण अपघात झाला. बदलापूरहून अंबरनाथच्या दिशेने येणाऱ्या एका मद्यधुंद कॅब चालकाचा कॅबवरचं नियंत्रण सुटल्याने दुभाजकाला धडकल्याची घटना घडली. यावेळी कॅब चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचा संशय प्रत्यक्षदर्शींनी व्यक्त केला. दरम्यान वेळेवर कारचे दोन्ही एअरबॅग उघडल्याने कॅब चालक थोडक्यात बचावला असून जखमी झाला आहे. जखमी कार चालकावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना अंबरनाथ येथील अंपायर इंडस्ट्रीच्या समोर घडली आहे. मात्र अद्याप या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांना माहितीच नसल्याचं समोर आलं आहे. दरम्यान मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवणं जीवावर बेतू शकतो, म्हणून तुम्हीही गाडी चालवताना काळजी घ्या.